सगळेले वाटे हा शेतकरी स्वतःची गावते नुसती सांगते असं वाटते सगळे. आता शेतकऱ्याले शेतकऱ्याची समजण. ते म्हणते ना, ज्याची जय आपल्या शेतकऱ्याला माहीत आहे का, कोणी समजून घ्यायला तयार नाही राहिला आता. हे सरकार बी आपल्याला समजून घेत नाही आणि कर्मचाऱ्याला वाटते की हे आपले गावते ना, आपलीच गावते ना, आपलीच टाकते. डोक्यावरचा खांब गांडीवर उतरून जाते तरी आपल्या वाटत नाही. निवडणूक आलो का साले बरोबर येते आपल्या घरी. पायजा आमच्याकडं, पायजा पायजा. हा तो तुमच्याकडंच पाहतो साले हो. आमच्या मालाला भाव देत नाही तुम्ही, आम्हाला भीक मागायला लावता तुम्ही साले हो. सगळं त्या व्यापाऱ्याचं भलं होऊन राहिलं आणि त्या कर्मचाऱ्याचं भलं होऊन राहिलं आणि त्या सरकारचं भलं होऊन राहिलं. सरकार आपलं आहे, पण ते सत्तेधाऱ्यांचं भलं होऊन राहिलं. म्हणून शेतकरी आत्महत्या करतो. त्याच्याविषयी पर्याय दुसरा राहिला नाही. शेती व्यतिरिक्त त्याला कोणते काम जमत नाही, त्याला उद्योजक कोणते कामं जमत नाही. शेती व्यतिरिक्त त्याला कोणते कामं जमते? त्याला कामाला जाणार तर शेतीचे कामं, त्याला कोणत्या धंद्याचं गवसत नाही, त्याच्यापाशी पैसा नाही. करन तर काय करन? शेती व्यतिरिक्त त्यानं बापजाद्यानं तेच कमावलं, शेतीच केली ना, आपणही शेतीच करून राहिलो. आपल्या कोण धंदा जमत नाही, कारण आपल्याला धंद्याचा कोणी एक्सपिरियन्स दिला नाही. एक लक्षात घ्या, एक तर आता शेतीचे कामं सोडा आणि कुऱ्हाडा घ्या आणि तलवारी घ्या आणि भीक माग. रात्रीनं पाणी ओलायला यावं लागते, दिवसानं लाईन नाही देत. कृषी प्रधान देश म्हणते आपल्या देशाले आणि शेतकऱ्यालेच रात्रीनं चौकारीवर यावं लागते. इकडे रोयटे येते वेगळे, पाणी ओला रात्रीनं, रोयट्याची राखण करा रात्रीनं. लोक रात्रीनं झोपते, कर्मचारी मस्त तिकडे शिफ्ट मारते, तिथे डुलक्या मारते आणि आम्ही रात्रंदिवस इथं काम करतो तरी आमच्या मालाला भाव भेटत नाही. आणि सगळेले वाटते की आम्ही आमचीच गायतो. अरे, डोक्यावरचा घाम हा गांडीपर्यंत उतरतो तरी आमच्या मालाला भाव भेटत नाही. आम्हाला कर्ज काढा लागते, पेरणीसाठी पैसा आमच्यापाशी राहत नाही.
काय करण आम्ही शेतकरी? म्हणून आमचे शेतकरी सगळे आत्महत्या करते. आमच्या लेकरा बाकराचे लग्न करू शकत नाही, शिक्षणाचं पूर्ण पैसा लावू शकत नाही. करणार तरी काय आम्ही? आमच्यापाशी शेतीव्यतिरिक्त कोणतं नॉलेज नाही. आमच्या शेतकरी साधा भोळा आहे, कोणाच्या मागं चालला जातो, चाल म्हटलं की चालला. अरे शेतकऱ्यांना थोडा विचार करा, स्वतःचं अस्तित्व बनवायचं आपल्याला. शेतकऱ्यांना मालभाव भेटला पाहिजे, शेतकऱ्यांना हमी भाव भेटला पाहिजे. आणि त्या सरकारनं हमी भाव सुद्धा जाहीर केला, पण तेवढा भावात आपला माल विकत घेते का ते व्यापारी? ते साले व्यापारी तर आपल्यामध्ये काट काढते, ते दलाली घेते, ते हे अमकट घेते, टमका घेते. आपल्या शेतकऱ्याला कोणी हवाल देणारा नाही आता. शेतकऱ्याच्या भरोश्यावर सगळेजण मोठे झाले. आता कोणाला वाटते की हे शेतकरी नुसते आपली गायते आणि आपलीच चाडते. अरे बा, आमची व्यथा आम्हाला कोणी समजून घेणारं कोणी राहिलं नाही आता. अरे आम्ही मेहनत करतो, 8-8 सकाळी आलो, हिवाळ्याचे दिवस असो पावसाळ्याचे दिवस असो, याच लागते. थंडीची हिव आमच्या आम्हाला सहन करा लागते, पावसाचं पाणी डोक्यावर घ्यास लागते आणि उन्हाळ्याची ऊन आम्हाला डोक्यावर घ्यास लागते. पर्याय नाही आम्हाला. आता तुमची चार भिंतीच्या खोलीत मस्त पंखा राहते, उन्हाळ्यामध्ये कूलर राहते, कुठं कुठं AC राहते, क्लास 2 क्लास 1 अधिकाऱ्याला ACची सेवा आहे. तुम्हाला बोनस भेटते. आमचा कर्मचाऱ्याला बिलकुल विरोध नाही आहे, पण जे महाराष्ट्राचं टोटल बजेट आहे त्यापैकी जर एक अर्ध बजेट हे कर्मचाऱ्याला देतात. आम्ही शेतकरी बाप आणि ते कर्मचारी तुमचे जवई, म्हणजे जवयाले चांगली सोय ठेवता. अरे आम्ही कष्ट करतो ना बाबा, आम्ही शेतीचा पर्याय निवडला, आम्ही देशाले पोसाचा ठेका घेतला. हा अरे बाबा, तुम्ही मेहनत करता, मान्य आहे, आमचा कोणालाही विरोध नाही. हे साले हे सत्तेधारी एवढे भ्रष्टाचार करते ना, त्याचे 10% ठरलेले राहते. कोणतंही काम मिळालं, कॉन्ट्रॅक्ट भेटला की 10% त्यांनी काढले पाहिजे म्हणजे पाहिजे. तो सरपंच असो, तहसीलदार असो, तहसीलदाराची तर बम कमाई चालू आहे, चांगली दाबून कमाई चालू आहे. कोणती रेतीचे टंपर चालले आणि पैसे वाटेल तेवढा पैसा कमावून घेतात ते साले. चांगले घरं बंगले 2 वर्षात ते श्रीमंत होऊन जातात. आम्ही आयुष्यभर काम करते शेतकरी बटीचा, पण तो अजूनही सुधरत नाही. त्याच्यावर मजलाचा मजला ते सोडा, त्याच्या खपरेलाच्या खपरेलच राहून गेले. ते घरकुलाचे भेटते तर ते किती भेटते, 1 लाख 1.25 लाख रुपया. ते आम्हाला भेटता भेटता अजून कितीतरी वर्ष चालले गेली, लिस्टात नाव आलं पण अजूनही ते घरकुल्याचा पत्ता नाही. एक किस्त येऊन जाते तर दुसरी किस्त यायला वेळ लागते. घर बांधा मग पैसे घ्या. आता विहिरीच्या स्कीम आला, 4 लाखाची स्कीम आहे, पहिले खिशात स्वतःच्या खिशातून काढा आणि विहीर बांधा, मग तुम्हाला नंतर कुठं पैसे येईन ते याले कितीतरी दिवस चालले जाते. आणि त्यात हे साले हे ते निधी उपलब्ध करून देते, त्यात कमिशन खायला पाहिजे हे.
हा, आता सरकारनं 2 लाख रुपयाची स्कीम आणली घरकुलाची. हा, पहिले 1.25 लाख रुपये होती, अजूनही 2 लाखाची स्कीम अजून गावापर्यंत अजूनही पोहोचलेली नाही आहे. एवढी बेकार आहे परिस्थिती ग्रामीण भागामधली. चांगले रस्ते नाही, नाल्या नाही, पाणी पुरवठा चांगला करत नाही. गावात पूर्ण धारण असून एवढं मोठं तिथं पाण्याचा स्रोत त्यांनी चांगला उपलब्ध करून दिला नाही. अरे थोडी तरी लाज वाटली पाहिजे याला नाही नालायकांना. आता तरी हे आता ग्रामपंचायतची निवडणूक जवळ येऊन राहिले. हे जेवढ्या काही ST STच्या जागा राखीव करून ठेवल्या ती बाबासाहेबांची पुण्य आहे, नाहीतर यांना कोणी चान्स दिला नसता. हे बाबासाहेबाच्या आहे ना, आता त्यांना चान्स मिळणार आहे, आता त्या आघाडीवर ते निवडून येणार आहे. आणि बौद्ध समाजाला पण सांगणं आहे की बाबासाहेबाची कुठंतरी तुम्ही जपली पाहिजे आणि त्यांच्या विचारधारेवर तुम्ही काम केलं पाहिजे. कारण आमचे लोक तर सगळे खाऊच आहे, आले की खावाचीच विचारधारणा करतात. इकून म्हणतात की आम्ही असं करू, अमकं करू, टमकं करू, एवढ्या मोठ्या स्कीम आणू, तुम्हाला एवढा पैसा निधी उपलब्ध करून देऊ. अरे कुठला पैसा? कोणी श्रीमंत झालं नाही, आपल्या बळावर सगळे श्रीमंत होऊन गेले ना. आपण भीक मागून राहिलो सालाच्या मांग. आपल्या मालाला भाव देत नाही, आपल्याला चांगल्या घरकुलासाठी स्कीम देत नाही. आता यात वाटते घरकुलाचा पैसा जर आपण भीक मागून मागून राहिलो असं वाटते कोणाकोणाले. एकदा व्हिडिओ बनवला होता घरकुलावर की एवढ्या पैशात काय होते 1.25 लाखात, आणि शहरातही रेती गिट्टी लोहा विटा सिमेंट सगळं शहरातून आणावं लागते आणि खर्च पण सारखा लागते. आणि मग शहरात तुम्ही 2 लाख 2.5 लाख रुपये देता आणि गावामध्ये तुम्ही 1.25 लाख रुपये देता, म्हणजे तेवढ्या 1.25 लाख रुपयामध्ये घर बांधणं होते का? तुम्ही विचार करा आता. त्या 1.25 लाखामध्ये काहीच नाही होत. आता तरी त्या सरकारनं जाहीर केले 2 लाख रुपये, पण अजूनही ते आता अद्यापही आमच्यापर्यंत आलेले नाही आहे. घोषित केले पण अजूनही अंमलबजावणी त्याची पूर्णपणे झाली नाही. आमच्यापर्यंत ती योजना अजूनही आली नाही. 2 लाख रुपये केव्हा भेटणार हे कोणाला माहीत. आम्ही ती मराल टेकन का काय होईन त्या सांगता गत नाही याची. एवढी बेकार परिस्थिती आहे. आता सरपंचाची निवडणूक जवळ येऊन राहिली. सरपंच गावाचा प्रथम नागरिक ज्याला आपण म्हणतो, त्याची जबाबदारी आहे गावात चांगला पाणी पुरवठा झाला पाहिजे, वेळेवर नाल्या नुल्या सप्पा झाल्या पाहिजे. पावसाळ्याच्या पै बरोबर नाल्या वाहायला लागते तेव्हा ते पावडे घेऊन बाहेर निघते, म्हणजे जास्त माणसं लागत नाही, निधी जास्त काढून घेतात. एवढा भ्रष्टाचार करते साले. गावातून कोणती गाडी चालली लोट तर त्याला जाऊ देतात ना, पैसे कमिशन खातात. हे एवढी बेकार परिस्थिती आहे. अरे त्या 1964 साली सोन्याचे भाव 500 रुपये तोळा होता, कापसाचे भाव 500 रुपये क्विंटल होता आणि कर्मचाऱ्याचे पगार हे 500 रुपये महिना होता. तिन्ही एक समान होते. आणि आताचा भाव तुम्ही पाहिला, सोन्याचा भाव लाखावर गेला, म्हणजे सोन्याचा भाव मंगळ ग्रहावर गेला, कर्मचाऱ्याचे पगार आज आसमानावर गेले आणि शेतकऱ्यांचा भाव मातीतल्या मातीत दफन करून टाकला साले तुम्ही.
फक्त हा देश फक्त कृषी प्रधान नावाचाच आहे, पण कृषी क्षेत्रात शेतकऱ्यांनाच तुम्ही मागं ठेवलाय आणि शेतकऱ्यांना तुम्ही मोठं करायचा विचारधारा तुमची नाही आहे. अरे शेतकऱ्यांना जोपर्यंत गरीब राहील तोपर्यंत शेतकऱ्यांचा वापर केला जाईल, हीच विचारधारा या सत्तेधारांची आहे. आणि कुठपर्यंत आपल्या शेतकऱ्यांची बी चूक आहे की शेतकरी माहीत आहे काय कोणत्या फक्त शेतीतच गुंफलाय, तो कुठंतरी बाहेर गेला पाहिजे, कोण्या धंद्यामध्ये घुसला पाहिजे, कोणत्या कोणत्या सत्ता पण आपल्या हातात घेतली पाहिजे. सत्ता ही लय मोठी गरज आहे बरं काळाची. कारण पहिले कसं होतं की राजा हा राजाच्या पोटातून जन्माले, पण आता राजा हा मतदानाच्या पेटीतून जन्माला येतो. पण आता ही काही पाहिलं आपण तर वडिलोपार्जितच त्यांची सत्तेधारी चालू आहे. म्हणजे त्याचा बाप मंत्री होता, त्याचा पोरगा बी मंत्री, त्याचा नातू बी मंत्री. अरे बस करा ना धंदे, बाकीच्यांना पण चान्स द्या ना तुम्ही. पक्षाचा पिलावळ तुम्हीच पोचता, बाकीच्याले उपाशी ठेवता साले हो. काहीतरी लाज वाटली पाहिजे तुम्हाला. शेतकऱ्यांची जाण नाही. भाव नाही भेटत. शेतकऱ्यांपाशी पर्याय आता राहिला नाही, म्हणून शेतकऱ्यांना समोर यावं लागल. अरे बाबासाहेबांना 1935 साली त्या मुंबईमध्ये एक मोर्चा नेला होता, तेव्हा 5 लाख लोक त्या आंदोलनाला होते. तेव्हा त्या शेतकऱ्यांसाठी बी बाबासाहेबांना खूप काही करून ठेवलं आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांसाठी केलं आहे, तेव्हा शेतकरी सुखी होता, त्याला रोजगार होता, त्याला कर वसूल केला जात नव्हता. जेव्हा त्यांना माल उत्पन्न कमी झालं तर त्याच्यापासून एवढा पैसा घेतला जात नव्हता. एवढी सूट शेतकऱ्यांना होती, कर्ज बी दिल्या जात होतं. आणि कर्जाच्या बदल्यात जर पैसा देणं झाला नाही तर त्याच्यापासून त्यांनी मालटाल घ्यायचे, तो जो किल्ल्यामध्ये साठवण करायचे आणि तोच सैनिकांना अनाज म्हणून खावासाठी वापरला जात होता. आणि हे शेतकऱ्यांच्या नावावर, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर गावोगावात गल्लोगल्ली त्यांनी बॅनर छापले, अरे भीतीवर छापले, अरे असे अभिवादन करताना दाखवले. अरे शिव लायकी आहे का तुमची? छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत तुम्ही दाखवता, अरे तुमची लायकी आहे का? छत्रपती शिवाजी महाराज किती काय होते ना तुम्ही काय आहे? त्यांचा वापर तुम्ही फक्त त्या निवडणुकीपुरती करता, बाकी तुमच्यामध्ये लायकी नाही त्यांचे नाव घ्यायची, लायकी नाही तुमची.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जर सैनिकांची फलटण जरी युद्धांच्या वेळी जर सैनिकांची लढाऊ जमात जे समोरच्या विरोधक मुघल साम्राज्यातले असो, आदिलशाही मधले असो, कुतुबशाही मधले असो, त्यांची जे विरोधकांची फलटण असायची ते घोडेबाज सगळे शेतीतून गेले नाही पाहिजे, शेतकऱ्यांचं नुकसान झालं नाही पाहिजे, उभ्या पिकातून घोडे दवडले नाही पाहिजे, याच्यासाठी सक्तीचं होतं आणि शेतकऱ्यांना संरक्षण दिलं. हे छत्रपती शिवाजी महाराजांनी राबवले आणि हे शेतकऱ्यांचा वापर करून साले सगळे मोठे झाले. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना पण वापरून हे गावोगावी भिंतीवर तुम्ही आपले स्वतःचे चित्र छापता. अरे तुमची लायकी नाही आहे. जसे छत्रपती शिवाजी महाराजांना मानता त्यांचे विचार पण डोक्यात घाला, तरच तुम्ही त्यांच्या विचारावर कुठंतरी प्रेरणा घ्या ना, असं तुम्हाला असं आम्हाला वाटन. आता एवढा दिल्लीमध्ये बॉम्बलास्ट झाला एवढा मोठा. अरे मान्य मोदी साहेबांचं जेव्हा CM पदावर होते तेव्हा PM ला प्रश्न विचारायचे की मेरे भाई और बहनों, मेरा प्रधानमंत्री से ये सवाल है, पर्सनल सिक्योरिटी आपके हाथ में, सैनिक आपके हाथ में, BSF आपके हाथ में, नेवी आपके हाथ में है, फिर भी ये घुसपैठिए आपके देश में आते कैसे है, ये आतंकवादी इस देश में आते कैसे है? हे सवाल माननीय प्रधानमंत्रींनी पहिल्या PMला विचारला होता. आणि आता घुसपेटी येते कसे, आतंकवादी आता घुसून कसे राहिले? सत्य तर तुम्ही आहात. मग आता प्रश्न आम्ही तुम्हाला विचारला पाहिजे. जसे तुम्ही सत्तेत CM पदावर होते तेव्हा तुम्ही PMला प्रश्न विचारतात, आता आम्ही सर्वसाधारण व्यक्ती म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो, काय आतंकवादी येतात कसे, एवढे RDX सापडतात कसे? त्या 2019 मध्ये 14 फेब्रुवारीला अरे तेव्हा पुलवामा हल्ला झाला, तिथं एवढं मोठं 350 किलो RDX सापडलं. अरे तेव्हा एवढे आपले 40 CRPFचे जवान शहीद झाले, त्यांचं शहीदांचं वीरमरण हे तुम्ही विसरला असाल, पण आम्ही अजूनही अद्याप विसरलो नाही. त्यांचा बदला अजूनही. अरे तुमची गुण आतंकवादी अजून ते पकडणं झाले नाही. तुम्ही मोठ्या मोठ्यांना सांगता आणि अरे आमचे जवान आमचे जाताना शेतकऱ्यांच्या पोरं बॉर्डरवर जातात, सर्वसाधारण शेतकऱ्यांच्या घरातले कुटुंबातले BSF border CRPF साठी आणि आर्मीमध्ये सगळ्या क्षेत्रामध्ये फोर्स क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांची लेकरं तिथं जातात. कोणी आमदार खासदाराचे पोरं नाही जात, सर्वसाधारण शेतकऱ्या कोणतात आपल्या शेतकऱ्यांचे पोरं. अरे त्या भगतसिंगांचे त्यांचा आत्मा तुम्ही अजूनही तुम्ही शांत केला नाही. त्या ब्रिटिशांच्या काळात त्यांना आतंकवादी घोषित केलं होतं, अद्याप आताही त्यांना आतंकवादी घोषित केलं आहे. ते अजूनही त्यांना शहीद आलम भगतसिंग असा त्यांना अजूनही त्यांना भेटलं नाही. फक्त आपण म्हणतो की ते शहीद, आपले हुतात्मा भगतसिंग, आपण आदर्श ज्यांना मानतो, तुमचे आमचे सर्वांचे आदर्श हुतात्मा भगतसिंग. अरे जेव्हा त्यांना मारल्या गेलं, फाशी दिल्या गेले, अरे त्यांचं शव, त्यांचं शरीर जेव्हा मृत शरीर होतं, त्यांच्या शरीराचे तुकड्या केल्या गेले आणि ते शरीराचे तुकडे एका नदी काठ फेकल्या गेले. जेव्हा आपले लोक तिथं त्यांच्या विरोधात, ब्रिटिशांच्या विरोधात उतरले होते, त्यांनी ते जवळची नदी होती, त्या नदीमध्ये त्यांनी त्या शरीराला फेकून दिलं आणि ते शरीराचे तुकडे वाहत गेले. अजूनही त्या अद्याप त्या शरीराला त्यांच्या अजूनही त्यांना शहीद आलम भगतसिंग म्हणून त्यांना अजूनही या सरकारने त्यांना मान दिला नाही, दिला नाही. अरे या लाज वाटली पाहिजे या सरकारला. महापुरुषांचा सन्मान नाव घेतात, पण त्यांना अजूनही त्यांचा वापरच केला जातो, त्यांच्या नावाचा अद्याप वापरच केला जातो. कुठेतरी हे खेदजनक आहे. हे सरकारला लाज वाटत नाही, ते तर त्याने तर बेशर्मी सोडून टाकली आहे. धन्यवाद, एवढंच बोलतो, बाकी कुठं <clears throat> नंतर विषयामध्ये आपण घेऊच. धन्यवाद.